मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या मिरज रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर काल एक दुर्दैवी रेल्वे अपघात झाला. या अपघातात एका पुरुषाचा मृत्यू झाला असून मृतदेह दोन भागांमध्ये विभागलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच लोहमार्ग police, Miraj railway police, special rescue force आणि आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. थोड्याच वेळात मृत व्यक्तीची ओळख पटली असून त्याचे नाव संतोष राजवंशी, राहणार हसपुरा, बिहार असे आहे. संबंधित व्यक्तीच्या नातेवाईकाशी संपर्क साधून आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी त्याच्याकडे मृतदेह सोपवण्यात आला. या संपूर्ण कारवाईत स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप आदी पदाधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास लोहमार्ग पोलीस करत आहेत.